काल पुण्यातल्या एका वकिलाने पुणे सत्र न्यायालयामध्ये एक घटना घडली. खरं तर दोन घटना घडल्या ज्याचं त्यांनी एका समाज माध्यमावरती लिहिताना असंतुष्टता त्याची व्यक्त केली. त्या घटना अशा होत्या. सगळ्यात पहिल्या घटनामध्ये ओपन कोर्टमध्ये एका डिवोर्स केसची सुनावणी चालू असताना त्यांनी ऐकलं की जे न्यायाधीश आहेत त्यांनी असं सांगितलं त्या बाईला की तुम्ही टिकली लावत नाही, तुम्ही मंगळसूत्र घालत नाही, तर तुमचा नवरा तुमच्यात इंटरेस्टेड का असेल? तसंच दुसरीकडे त्यांच्या त्या वकिलांच्या क्लायंटसोबत अशी एक घटना घडली की त्या क्लायंटला सांगण्यात आलं की जर पुरुष किती ॲडजस्टेबल असतात बघा, की जर ते एक काही पैसे कमवत असतील तर त्यांना त्यांच्या वरचढ किंवा त्यांच्या इतकी कमवणारी महिला जरी नसेल तरी चालते, पण महिलांचं तसं नसतं. तर या सगळ्या प्रकरणावरती पुण्यातील काही विद्यार्थिनींचं किंवा विद्यार्थ्यांचं काय म्हणणं आहे हे जाणून घेऊयात. आत्ता आपण आलेलो आहोत फर्ग्युसन महाविद्यालयामध्ये. ताई, तुम्ही आत्ता सगळं मी जे सांगितलं ते ऐकलं, काय म्हणणं आहे तुमचं याच्यावरती?
खरं तर मी विधीची विद्यार्थी आहे. मी हा सगळा प्रकार 2-3 दिवस झाले बघते, सोशल मीडियावर पण हा विषय व्हायरल झालेला आहे. तर मला असं वाटतं की या विषयामध्ये मी एक विधीची विद्यार्थी म्हणून ह्या गोष्टी मान्य नसतात. एखाद्या न्यायाधीशाने असं बोलणं हे खरं तर अमान्य आहे. म्हणजे जरी ती बाई असेल किंवा एखाद्याच्या व्यक्ती स्वातंत्र्यावर आपण गदा नाही आणू शकत. म्हणजे तिने काय घालावं, तिने मंगळसूत्र घालावं का, तिने बांगडी घालावी का, तिने डोक्याला टिकली लावावी का, या विषयामध्ये आपण तिला व्यक्तिशः विरोध नाही करू शकत. परंतु म्हणजे याचा अधिकार त्या न्यायाधीशांना नाही, ते ती स्वतः ठरवू शकते. परंतु आपण एक बाजू जर याची बघितली, एक व्यक्तिशः जर माझं मत तुम्ही विचारलं तर मला असं वाटतं की आपण समाजात राहतो आणि आपण जर आपल्या संस्कृतीशी संलग्न असू तर मला वाटतं आपण या सगळ्या गोष्टींना धरून पण चाललं पाहिजे. आपण जिजामाता असेल, अहिल्याबाई होळकर असेल, या सगळ्या महान ज्या बाया होऊन गेल्या, ज्यांनी आनंदीबाई असतील, तर यांनी जे समाजकार्य केलं, यांनी जे देशकार्य केलं, त्याच्यामध्ये या आपल्या संस्कृतीला धरून चालल्या. काही आपण असं पाहतो की ज्यांच्या डोक्यावरचा पदर नाही खाली पडायचा, मग यांचा आदर्श घेऊन आपण मला वाटतं वागलं पाहिजे. कुठंतरी आपण फक्त स्त्रीशहाच विचार न करता आपण एक समाज.
हे झालं पहिल्या घटनेबद्दल, पण मग दुसरी जी घटना त्यांनी त्या वकिलांनी सांगितली त्याबद्दल काय म्हणणं आहे की एखादा पुरुष खूप ॲडजस्टेबल असतो, त्याला एखादं तो काही पैसे कमवत असेल तर त्याला महिलांचं असं म्हणजे त्या वरचढ, त्याच्या वरचढ किंवा त्या समान ती पैसे कमवणारी नसली तरी चालते, पण महिलांचं तसं नसतं असं त्यांचं म्हणणं होतं.
महिलांच्या बाबतीत असं झालेलं आहे की आता हा दृष्टिकोन बदलायला सुरुवात झालेली आहे, परंतु आपण आधीची जर पार्श्वभूमी पाहिली या आधीची, तर अगदीच महिलेला दुय्यम दर्जाची वागणूक किंवा मग या सगळ्या गोष्टींपासून सुरुवात झाली. आता आपण पुढारलेल्या विचारांचं झालोय किंवा आता या गोष्टी आणि या व्हायला पाहिजे. खरं तर आपण जसं म्हणतो की मुलीला विचारांचं स्वातंत्र्य आहे, तसं आपण म्हणतो की ती स्वतःच्या पायावर उभं राहणं तिचं मस्ट असतं, तिला त्या गोष्टी करणं आवश्यक असतं.
बरोबर. हं.
त्याच्यामुळं मला वाटतं की या गोष्टीकडे पण मी तसंच बघेल की म्हणजे हा तो ज्याचा त्याचा प्रश्न आहे की आपण कसं करायला पाहिजे किंवा एखादा पुरुष असेल तर मला वाटतं पुरुषांना सुद्धा तो आहे अधिकार.
हं. तो ज्याचा त्याचा प्रश्न. हं.
आपण असंच फक्त मी स्त्री आहे म्हणून मी फक्त स्त्रीचंच मत नाही मांडणार की फक्त स्त्रियांनाच तो अधिकार असायला पाहिजे.
हं. बरोबर. हां. हं.
पुरुषांना सुद्धा त्या गोष्टी मग ते म्हणू शकतात किंवा त्यांना तो अधिकार आहे बोलायचा.
अधिकार आहे. बरोबर. ताई, तुम्हाला काय वाटतं या सगळ्या ह्याच्यावरती?
माझं असं म्हणणं आहे की दरवेळी एखाद्या स्त्रीला आपण जेव्हा ब्लेम करतो तेव्हा असं नसतं की ती तिची चूक आहे आणि स्त्रीला कितीही काही झालं तरी आपल्या संस्कृतीनुसार तिच्या नवऱ्याच्या नावाने ओळखलं जातं.
हं.
त्यामुळे जर ती असं म्हटली की मी जर एवढे एवढे XYZ amount कमवते तर माझ्या नवऱ्यानी XYZ amount माझ्यापेक्षा जास्त कमवले पाहिजेत 2 रुपये, तर त्याच्यात काही चुकीचं नाही असं मला नाही वाटत.
हं. हं. हं.
आणि मुली ॲडजस्टेबल नसतात असं नसतं.
हं.
ती तिचं घर सोडून, तिचं करिअर सोडून तुम्हाला हवे तर तुमच्या सिटीमध्ये येते, तिथे ती तिचं काहीतरी बनवते आणि तुम्ही तरी म्हणताय ती ॲडजस्टेबल नाही आहे, तर मग ही खूप चुकीची गोष्ट आहे.
हं. हं. हं.
आणि झाला विषय तर पहिल्या घटनेचा, तर जसं तिला तिचं स्वातंत्र्य आहे, मॉडर्नायझेशनकडे आपण जातोच आहोत, पण being ground to our culture is important.
हं. हं. हं.
तिने टिकली लावली पाहिजे लग्नानंतर आणि तिने मंगळसूत्र घातलंच पाहिजे.
हं. हे खरं तर आता दोन वेगवेगळ्या प्रतिक्रिया आपल्याला मिळाल्यात. आपल्यासोबत एक पुरुष देखील आहेत. पुरुष म्हणून कसं बघता तुम्ही या सगळ्याकडे?
तर संस्कृती जपण्यासाठी स्त्रीने मंगळसूत्र घातलंच पाहिजे आणि टिकली घातलीच पाहिजे.
हं.
आपण पाहत असू की पुढारलेल्या समाजव्यवस्थेमध्ये ज्या पद्धतीने सावित्रीमाईंनी लढा दिला की या मुलींना शिक्षण वगैरे, पण सावित्रीमाईंनी कधी त्यांच्या डोक्याचा पदर खाली येऊ दिला नाही, त्यांनी संस्कृती जपली.
बरोबर.
अहिल्यादेवींनी ज्या पद्धतीने शासन केलं, इतके अनेक वर्ष अहिल्यादेवींनी त्यांच्यासमोर त्यांचे पती वारले, पुत्र वारले, त्यांचे सासरे वारले, पण त्या ठिकाणी अहिल्यादेवींनी कुठेही संस्कृतीची हानी न करता शासन केलं आणि कल्याणकारी जे शासन आतापर्यंत अहिल्यादेवींनी केलं.
हं. हं. हं.
पण माझं पुरुष म्हणून असं एक मत आहे की जे काही सुडो फेमिनिझम आजकाल चालत आहे की एक पुरुषांनी सेम लेवलचं कमवलं पाहिजे, पण एकीकडे त्याच स्त्रिया कुठेतरी कंपनीमध्ये ज्यावेळेस VPS असतात आणि 40% जर मुली वेतन कमी आहे यावर आवाज उचलत असाल आणि त्याच वेळेस जर तुम्ही म्हणत असाल की माझ्यापेक्षा माझ्या नवऱ्याने जास्त अर्निंग केली पाहिजे, म्हणजे तुमचं क्लिअरिटी कॉन्ट्राडिक्ट होतंय आणि हा पॅराडॉक्स आहे फेमिनिझमचा.
हं. बरोबर. VP असतात. हं. हां. कॉन्ट्राडिक्ट होतंय. हं. हं.
आणि फेमिनाईन आर्ज जी आहे ती चांगली आहे आणि संस्कृतीला धरून, म्हणजे संस्कृतीची कास धरून आपण स्त्रीवादी असलं पाहिजे.
हं. हं. हं.
जसं की आता आपण पाहू शकतो की ज्या पद्धतीने इराक इराणमध्ये हिजाबच्या प्रश्नांवर किती हत्याकांड झाले, आपण भारतासारख्या सार्वभौम देशामध्ये राहत असताना अशा प्रकारच्या मागण्या करणं स्त्रीवादी लोकांनी चुकीचं आहे.
हं. हं. बरोबर आहे. हं. हं. हं.
पण एखाद्या जजमेंट, एखाद्या जजनं सुद्धा, एखाद्या न्यायाधीशानं सुद्धा हे असं वक्तव्य करणं की तुम्ही जर मंगळसूत्र आणि टिकली घालत नसाल तर तुमच्या नवऱ्याचं तुमच्यामध्ये इंटरेस्ट कशामुळे राहील, हे सुद्धा म्हणणं त्या ठिकाणी न्यायमूर्तींचं म्हणणं चुकीचं आहे.
हं. हं. हं.
कारण न्यायमूर्ती संविधानाला रिप्रेझेंट करत असतात आणि आपल्या संविधानामध्ये स्वतंत्रता, समता, बंधुता हे जे मूल्य आहेत त्या पद्धतीनं आर्टिकल 19 नुसार आपल्याला स्वातंत्र्य आहे सगळ्या गोष्टींचं.
हं. बरोबर. हं. बरोबर.
त्या पद्धतीनं स्त्रियांनी टिकली घालायची का नाही हे त्यांचं वैयक्तिक स्वातंत्र्य आहे आणि ती घातली पाहिजे संस्कृती जपण्यासाठी. आता काही दोन्ही बाजू नाण्याच्या,
हे पण दोन्ही बाजू आहेत असं की संस्कृती पण जपली पाहिजे आणि त्यांना जे पाहिजे ते त्यांनी केलं पण पाहिजे, असं तुमचं यावरती म्हणणं आहे.
हां, माझं काय म्हणणं आहे, संस्कृती तुम्ही जपा आणि संस्कृतीसोबत तुमच्या पुढारलेलं जे फेमिनिझम, ज्या पद्धतीने सावित्रीबाईंनी संस्कृती जपत अहिल्यादेवींनी ज्या पद्धतीने शासन केलं, ते जगातलं सगळ्यात मोठं फेमिनिझम.
ते पण एक प्रकारचं फेमिनिझम आहे. हो.
ज्यावेळेस पाश्चात्य देशामध्ये स्त्रियांना जाळल्या जात होतं त्यावेळेस इथं अहिल्यादेवी एक सगळ्यात जवळपास अर्ध्या भारतावर राज्य करत होत्या.
बरोबर.
माझं एक म्हणणं आहे,
म्हणजे थोडक्यात आता तुमचं म्हणणं आहे की संस्कृती पण जपली पाहिजे आणि मॉडर्नायझेशन पण अडॅप्ट केलं पाहिजे.
हां, अडॅप्ट केलं पाहिजे.
दीदी, आप क्या कहना चाहते हो ये सब पे?
हाँ.
आपने सब सुना, क्या बोलोगे?
This is a statement by our honourable judge कि आपका हस्बैंड आप में इंटरेस्टेड नहीं है.
हम्म. हम्म. हम्म.
This statement is not expected from a judge.
हम्म.
उनकी बात कहने का मतलब ठीक हो सकता है, लेकिन वो स्टेटमेंट वो बिल्कुल ठीक नहीं है ओपन कोर्ट में ऐसे बोलना.
हम्म. हम्म. हम्म.
लेकिन हाँ, आफ्टर मैरिज एक लड़की को जो भी हमारी शादी के ऑर्नामेंट्स होते हैं वो पहनने चाहिए, क्योंकि ये हमारा हमेशा से कल्चर रहा है.
हम्म.
और शादी में शादी होना तो ये दो दो लोगों का मिलन होता है, तो उसमें जो भी हमारी शादी की कह सकते हैं कि निशानियाँ जो होती हैं वो एक गर्ल को
हम्म. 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 और दूसरा इसमें वो जो पे का उन्होंने बोला कि usually men are very adjustable, female लोग नहीं होते, तो उस पे आपका क्या कहना है?
ऐसा नहीं बोल सकते कि females are not adjustable, because वो अपने घर छोड़ के आपके घर आती हैं. आपको भी, आपका भी उनको सहयोग चाहिए होता है एडजस्ट होने के लिए. लेकिन हाँ, अगर लड़का को भी एक्सपेक्टेशन है अपनी वाइफ से कि वो इतना कमाए या इतना वो रहे, तो वो भी ठीक है कहीं ना कहीं. लेकिन ये बोलना कि लड़कियां एडजस्टेबल नहीं होती है, वो बिल्कुल ही गलत है.
दादा, तुम्ही आत्ता आलात, एका वाक्यात सांगा तुम्हाला या दोन्ही घटनांवरती काय वाटतं पुरुष म्हणून?
पुरुष म्हणून तर म्हणजे टिकली लावणे आणि मंगळसूत्र घालणे हा स्वतःचा एक पर्सनल म्हणजे पर्सनल ओपिनियन आहे की मला मला कसं राहायचं आहे, की right to life, हे त्यामुळे स्वतःला कसं जगायचं आहे ना, हे स्वतःचा पर्सनल विषय झाला की कोणाला कसे कपडे घालायचे किंवा कशी टिकली लावायची.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. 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 बरोबर. आणि दुसऱ्या घटनेवरती?
आणि दुसरी घटना,
दुसरी घटना अशी आहे की त्यांनी असं म्हणलंय की पुरुष ॲडजस्टेबल असतात, की जर ते काही पैसे कमवत असतील तर त्यांच्यापेक्षा कमी कमवणारी सुद्धा त्यांना चालते, पण महिलांचं तसं नसतं. महिला जे कमवत आहेत त्याच्यापेक्षा वरचढ किंवा त्या सन्मान तरी कमवणारा नवरा त्यांना पाहिजे असतो.
हो, तर म्हणजे आजच्या पिढी म्हणजे आजच्या जनरेशनचं असं आहे की म्हणजे सध्याची जी म्हणजे ही आहे ना, म्हणजे काय म्हणतात त्याला, हा जेनजी जनरेशन, त्यांचं असं म्हणणं आहे की मी जितकी कमवते की म्हणजे सोसायटी एक्सेप्ट करत नाही की मुलांनी जास्तच कमवलं पाहिजे आणि मुलींनी कमी कमवलं तरी पण त्यांना चालेल.
जेनझी. हम्म.
म्हणजे जसे आपण जर बघितलं की एखादी मुलगी जर BMS आहे आणि मुलगा MBBS आहे तर त्यांना ते चालतं, पण हे जर उलटं जर झालं तर तसं त्यांना चालत नाही.
हं. हां. हां. पण उलट असेल ना, कुठे ना कुठेतरी आहे.
हां.
नक्कीच आपण जसं या विद्यार्थी विद्यार्थिनींकडनं जाणून घेतलं की नक्की या दोन्ही घटनेंवरती काय प्रतिक्रिया आहेत त्यांच्या? सगळ्यात महत्त्वाची प्रतिक्रिया पहिल्या घटनेवरती त्यांचं सगळ्यांचंच म्हणणं असं होतं की अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे एक भाग आहे, पण संस्कृती हा आपल्या जगण्याचा एक अविभाज्य भाग आहे. त्यासोबतच जी दुसरी घटना आहे ही सत्य परिस्थिती आहे, पण त्याला अशा प्रकारे एक जर न्यायाधीश समोर आणत असेल तर हे अत्यंत चुकीचं आहे. तर आता राज्यभरातून ह्याच्या प्रतिक्रिया आलेल्या आहेत. पुण्यातल्या विद्यार्थी विद्यार्थिनींचं हे म्हणणं आहे. तर आता ह्याच्या पलीकडे अजून काय वेगळ्या प्रतिक्रिया देतात विद्यार्थी, खरं महिला, कारण महिला दिन देखील जवळ आलेला आहे, ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. NDTV मराठीसाठी रेवती हिंगवे, पुणे.